फक्त फडणवीस संपले पाहिजे इतकाच विषय मनोज जरांगेंचा. उपोषण सोडलं, सरकारला पुढची तारीख 13 ऑगस्ट. एमपीएससीत मराठा आरक्षण लागू, सरकारने दिलेले 10% आरक्षण काम करतंय. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळेना, मिळालेलं ईडब्ल्यूएस आरक्षण गेलं आणि सरकारनं वेगळं दिलेलं 10% आरक्षणाचा फायदा होतोय का? नेमकं घडलंय का? मनोज जरांगे पाटील यांची ही स्टेटमेंट ऐका.
देवेंद्र फडणवीस कायमचा राजकारणातून संपला पाहिजे, कायमचा. कुत्र नसतं मग दुकांड्यावर तसं सुद्धा एक बिमोड झाला पाहिजे पुरा. आणि मी मेलो बी तरी माझ्या आत्म्याला शांती त्याच दिवशी लागल. यांचा सुपडा साप कायम करा, पिढ्यांना पार कधीच हे वर नाही आले पाहिजे, कधीच. हा.
मनोज जरांगेंनी उपोषण स्थगित करताना देवेंद्र फडणवीस कायमचा राजकारणातून संपला पाहिजे, मी मेलो तरी सुद्धा पिढ्यानुपार यांचं कोणीही राजकारणात शिल्लक राहिलं नाही पाहिजे, अशा भाषेमध्ये मनोज जरांगेंनी देवेंद्र फडणवीसांवरती टीका केली. मुळात म्हणजे फक्त आणि फक्त फडणवीसच का, हा प्रश्न काल, आज आणि उद्याही उपस्थित होणार. मराठा आरक्षणाचे द्वेषी एकटे देवेंद्र फडणवीसच कसे, असाही प्रश्न तयार झालेला आहे. मुळात मनोज जरांगे यांनी आरक्षणाचा विषय लावून धरला. मराठा समाजाला ईडब्ल्यूएस मधून आरक्षण होतं. जसं हे आरक्षण 10% डिव्हाइड झालं तसं ईडब्ल्यूएसचं आरक्षण गेलं आणि ते आरक्षण जरांगे यांच्यामुळेच गेलं असा संताप सुद्धा आता मराठा समाजातून निघतोय. गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या या उपोषणातून हाती काहीच लागत नाहीये. फक्त ओबीसीतूनच आरक्षण पाहिजे ही रटका. मिळालेलं 10% आरक्षण आता एमपीएससी सुद्धा लागू झालेलं आहे. या आरक्षणाचा फायदा होऊ द्यायचा नाहीये की होत नाहीये असे दोन प्रश्न तयार होतात. एसईबीसी कोटा बिलाच्या तहत महायुती सरकारने फेब्रुवारी 2024ला मराठा समाजाला शिक्षण आणि सरकारी नोकऱ्यांमध्ये 10% आरक्षण लागू केलं. अनेक गोष्टींचा अभ्यास करून मराठा समाजासाठी टिकणारे असे आरक्षण सरकारने दिलं असं एकनाथ शिंदे यांनी म्हटलं होतं. आता याचाच थेट परिणाम म्हणजे एमपीएससी परीक्षेमध्ये सुद्धा हे आरक्षण लागू करण्यात आलंय. 2024-25 मध्ये अभियांत्रिकी, वैद्यकीय आणि इतर व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यास अनेक अडचणी येत होत्या. प्रमाणपत्र नसल्यानं विद्यार्थ्यांचे प्रवेश रद्द करण्याची वेळ आली होती. जात वैधता प्रमाणपत्रासाठी तहसील कार्यालयांवर मोठी गर्दी होत होती. त्याचवेळी सरकारनं विद्यार्थ्यांची ही अडचण लक्षात घेत यावर त्वरित मार्ग काढला आणि 6 महिन्यांसाठी या जात वैधता प्रमाणपत्रासाठी मुदत वाढ दिली. OBC, SC, ST, NT या आरक्षणासोबतच आर्थिक मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांना या निर्णयाचा थेट लाभ होणार असं सरकार सांगतंय. मात्र जरांगे ऐकायला तयार नाहीयेत. मनोज जरांगे पाटील यांनी ओबीसीतून आरक्षण द्या अशी मागणी सामूहिकपणे पूर्ण सरकारला करणं गरजेची होती. परंतु जरांगे फक्त टार्गेट ठेवतात देवेंद्र फडणवीस. या सरकारमध्ये एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आहेत, देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री आहेत, अजित पवार उपमुख्यमंत्री आहेत. जर कुठलीही मागणी लावून धरायची ती ती सरकारकडे मागितली पाहिजे. फक्त एकाच व्यक्तीला टार्गेट का केलं जातंय? आणि यामुळेच यामागे काहीतरी पॉलिटिकल गेम आहे का, आणखी कोणीतरी याच आंदोलनामागचा मास्टरमाइंड चेहरा आहे का, असा प्रश्न विचारण्यासाठी भाग पाडलं जातंय. मनोज जरांगे तारखांवर तारखा देतात. मराठा समाजाला त्यांना आरक्षण मिळण्याशी मतलब. कोणीतरी आरक्षणाचा विषय लावून धरताय म्हणून मराठा समाज हा पाठीमागे उभा आहे. मात्र इथे जर कुठेही मनोज जरांगे कात्री सापडले किंवा त्यांचा स्वार्थ हा राजकारणात मोठा होण्याचा होता असा जर दिसून आला तर ज्या मराठा समाजानं मनोज जरांगेंना डोक्यावर घेतलंय त्याच लोकांना जरांगेंना पुन्हा जमिनीवर आणायला वेळ लागणार नाहीये याची कल्पना सुद्धा जरांगेंना आहेच. मनोज जरांगे यांना देवेंद्र द्वेष नावाचा रोग जडलाय का असाही प्रश्न आता निर्माण केला जातोय. आणि त्या प्रश्नाचं उत्तर एवढंच की जरांगेंनी सामूहिकपणे सरकारला टार्गेट करणं गरजेचं आहे, पण देवेंद्र फडणवीस यांनाच फक्त जरांगे टार्गेट करतायत, ते कशासाठी आणि का, हा प्रश्न मात्र अनुत्तरित. याबाबत तुम्हाला काय वाटतंय कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.